नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. मंगळवार दिनांक 10 जून 2025 रोजी यंदाची ज्येष्ठ पौर्णिमा आलेली आहे. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला सवाष्ण महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी म्हणून वटसावित्रीचे व्रत करत असतात आणि या व्रतामध्ये वडाची पूजा करण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे या पौर्णिमेला वटपौर्णिमा, वटसावित्री पौर्णिमा असंही म्हटलं जातं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटसावित्री व्रताविषयी महिलांना साधारणपणे जे जे प्रश्न पडतात त्यांची उत्तरं देणार आहे. तेव्हा हा माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, 10 जून 2025 रोजी अर्थात मंगळवारी सकाळी 11:35 ज्येष्ठ पौर्णिमा प्रारंभ होईल. ती बुधवारी 11 जूनला दुपारी 1:13 संपेल. वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त 10 जून 2025 रोजी सकाळी 11:55 ते दुपारी 12:51 म्हणजे एक तासापेक्षाही कमी शुभ मुहूर्त आहे. बघा, आपण विवाहित महिला सध्या गृहस्थाश्रमामध्ये आहोत, म्हणजेच काय, संसाराची जबाबदारी आपल्यावर आहे, आपण प्रपंचामध्ये गुंतलेल्या आहोत. त्यामुळे प्रत्येकीला काही शुभमुहूर्तावरच पूजा करणं जमेल का, तर अजिबातच नाही. त्यामुळे ज्यांना शुभमुहूर्तावर ही पूजा करणं जमलं नाही त्यांनी अगदी सकाळी सूर्योदयापासून सायंकाळी सूर्यास्तापर्यंत कधीही वटवृक्षाला जाऊन त्याची पूजा केली तरी पण चालेल. फक्त दुपारची जी 12 वाजेची वेळ आहे ती टाळायची आहे. त्याचबरोबर ज्यांना काही कारणांमुळे मंगळवारी पूजा करणं जमलं नाही तर पौर्णिमा बुधवारी दुपारी 1:13 आहे, तर बुधवारी दुपारपर्यंत म्हणजे 1 वाजेच्या आत तुम्ही ही पूजा उरकून घेऊ शकता. महिलांच्या अतिशय जिव्हाळ्याचा, त्यातल्या त्यात विवाहानंतर ज्याच्या नावाची ओळख त्या महिलेला मिळते त्या पतीला नेहमी सुखात ठेव अशी कामना करण्याचा दिवस म्हणजे वटपौर्णिमा. त्यामुळे या दिवशी लवकर उठून रोजची कामं वगैरे आटोपून छानपैकी तयार व्हा. सौंदर्य हा महिलांचा खरा दागिना आहे. तसं पाहिलं तर साधेपणात सुद्धा सौंदर्य असतं, पण तरीही या दिवशी आपण व्रताच्या निमित्ताने चार चौघींमध्ये मिसळतो ना, त्यामुळे जरी काही महिलांना फार आवडत नसलं तरी थोडंफार नटायला काहीच हरकत नाही. आणि ज्यांना नेहमीच नटायला, सजायला, स्वतःसाठी तयार व्हायला आवडतं त्यांच्यासाठी तर काही प्रश्नच येत नाही. त्यांच्यासाठी वटपौर्णिमेचा दिवस म्हणजे पर्वणीच असणार आहे. या दिवशी साडी नेसणंच चांगलं, कारण आपण महाराष्ट्रीयन महिला आहोत आणि मराठी नारी ही साडीतच छान दिसते. यामध्ये बायकांचे बरेचसे प्रश्न येतात, कोणती साडी नेसावी, काठपदरी की डिझायनर, किंवा शुभ रंग वगैरे असतात का साड्यांचे किंवा बांगड्यांचे या व्रतासाठी.
तर पहा ताईंनो, या व्रतासाठी काठपदरी पैठणी साड्याही तुम्ही नेसू शकतात, ज्यामुळे एक पारंपरिक पोशाख तो वाटतो. पण याचा अर्थ असा नाही की बाकी साड्यांचे प्रकार नाही चालणार. दरवर्षीच आपण हे व्रत करतो, त्यामुळे तुम्हाला काही वेगळेपण अपेक्षित असेल तसे तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या साड्यांचा प्रकार नक्की नेसू शकतात. हीच पाहिजे ती नको अशी कोणतीच बळजबरी तुम्हाला नाही. फक्त यामध्ये काळजी अशी घ्यायची आहे की तुम्ही मासिक पाळी दरम्यान कुठे बाहेरगावी गेला असाल आणि एखादी नवी साडी तेव्हा तुम्ही नेसलेली असेल तर ती साडी मात्र वटपौर्णिमेला नेसू नका. वटपौर्णिमेला अगदी घडी न मोडलेली साडी असावी असाही नियम नाही. म्हणजेच काय, वटपौर्णिमेसाठी तुम्ही नवीच साडी दुकानातून विकत आणली पाहिजे आणि तीच नेसली पाहिजे असाही काही नियम नाही. तुमच्याकडे असलेली, कपाटात ठेवलेली, एखाद्या सणावाराच्या निमित्ताने घेतलेली किंवा अशीच कधी घेतलेली नवीन कोरी साडीसुद्धा तुम्ही या वटपौर्णिमेच्या व्रतासाठी नेसू शकतात. ज्या ताईंचं आत्ताच कधी लग्न झालेलं आहे, म्हणजे 2-4 वर्ष झाली आणि मग त्या साड्यांवरचे ब्लाऊज त्या ताईंना नक्की येऊ शकतात किंवा थोडीफार तब्येत तुमची वाढलेली असेल तर मग तुम्ही दुसरं ब्लाऊज शिवून घ्या किंवा दुसऱ्या साडीवरचं ब्लाऊज त्याच्यावर मॅचिंग होत असेल तर तुम्ही नक्कीच ते ब्लाऊज घालून ती साडीही नेसू शकतात. आणि ज्या ताईंच्या लग्नाला आता भरपूर वर्ष झाली, साडी तशीच आहे पण ब्लाऊज येण्याची काही शक्यताच नाही असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हीसुद्धा त्याच्यावर नवीन ब्लाऊज शिवून घेऊ शकता किंवा तुमच्या दुसऱ्या साड्यांवरचं ब्लाऊज त्याच्यावर मॅचिंग होत असेल तर तसंही करू शकता. तशीही आजकाल फॅशन आहे की साडी पूर्ण वेगळ्या रंगाची असते आणि ब्लाऊजसुद्धा पूर्ण वेगळ्या रंगाचा असतो, म्हणजे अशी मिसमॅचिंग करण्याची सुद्धा फॅशन आलेली आहे. त्यामुळे मग तुम्ही तो पर्याय निवडला तरी पण चालेल. वटपौर्णिमा या व्रतासाठी साड्यांचे तसे कोणतेही शुभ रंग वगैरे खरं तर नसतात, पण धार्मिक गोष्टी, व्रतवैकल्ये, पूजा अर्चा यामध्ये हिरवा, लाल, पिवळा, भगवा या रंगांना विशेष महत्त्व असतं. तर तुम्ही सुद्धा यापैकी जो साडीचा रंग तुमच्याकडे उपलब्ध असेल तो नेसण्याचा नक्की प्रयत्न करा. पहा, मकर संक्रांती व्यतिरिक्त काळा व महादेवांच्या पूजेव्यतिरिक्त पांढरा या रंगातील वस्त्र पूजा अर्चा करण्यासाठी वर्ज्य असल्याचे सांगितले गेलेले आहे. हिरव्या किंवा लाल काचेच्या बांगड्या, गजरा, लाल किंवा किंचित मरून रंगाची टिकली, हळदी कुंकू, भांगेमध्ये सिंदूर, पायात पैंजण, कानातले, नाकात नथ किंवा मोरणी, गळ्यात मंगळसूत्र याही गोष्टींना प्राधान्य देऊन आपला सौभाग्य शृंगार पूर्ण करावा. मासिक धर्म, सोयरसुतक, पाऊस, लहान बाळ असल्याने किंवा गरोदर असल्याने पूजा करायला नाही जमलं तर फक्त उपवास करा. यामध्ये गर्भवती महिला किंवा अगदीच लहान बाळ तुमचं असेल तर अशा महिलांनी यंदा उपवास नाही धरला तरी पण चालेल, कारण प्रत्येक महिलेच्या आयुष्यामध्ये नव्याने येणाऱ्या मातृत्वाचा प्रवास हा अजिबात साधासुद्धा नसतो व त्याहून मोठा आणि महत्त्वाचं दुसरं काहीच नसतं. त्यामागे त्या महिलेने खूप मोठा त्याग केलेला असतो. त्यामुळे एक वर्ष तुम्ही पूजा, उपवास या गोष्टी नाही केल्यात तरी पण चालेल.
तुमच्या शरीराची झीज भरून काढण्यासाठी, तुमच्या बाळाचं संगोपन करण्यासाठी तुम्ही हे दिवस नक्कीच तुमच्या पद्धतीने जगू शकता, त्या पद्धतीने तुम्ही वागू शकतात. पाहणारा देव आहे, त्याला पण माहिती आहे तुम्ही या गोष्टी का करत नाहीये. आणि देवाचं असंही म्हणणं नाहीये की तुम्ही माझ्यासाठी कर्मकांडच करा, व्रतवैकल्यच करा, तेव्हाच मी तुमच्यावर पावेल किंवा त्याच गोष्टींमुळे तुमचं चांगलं होणार आहे, तुमचं भलं होणार आहे. पण या सगळ्या गोष्टी आपण आपला श्रद्धेचा भाग आहे म्हणून करत असतो. त्यामुळे तुम्ही पहा, तुम्हाला जमलं तर तुमच्या पतीचं औक्षण तुम्ही या दिवशी करू शकतात. फौजी पत्नींनी सुद्धा फोन करून आपापल्या पतींना शुभेच्छा नक्की द्यायच्या आहेत. आता व्हिडिओ कॉलचा सुद्धा पर्याय आपल्यासाठी उपलब्ध आहे, त्या गोष्टीचाही आपण चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो. आणि त्यांना जर तिकडून शक्य असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ कॉलद्वारे तुमच्या पतीचं औक्षण करू शकतात आणि त्यांना वटपौर्णिमेच्या भरभरून शुभेच्छाही देऊ शकतात. कारण ते आहेत म्हणून आपण सगळेजण आहोत आणि आपल्या ज्या बाकी महिला आहेत त्यांचं कुंकूसुद्धा या फौजींमुळेच शाबूत आहे, कारण ते देशाच्या सीमेवर उभे राहून रात्रंदिवस झगडून आपल्या देशाचं रक्षण करण्याचं काम करत आहे. त्यामुळे फौजी पत्नींनाही सलाम आणि त्यांच्या पतिराजांनाही सलाम. वटसावित्रीचं व्रत करणाऱ्या महिलांपैकी कुणी जर ज्येष्ठ महिला असतील तर आरोग्याच्या तक्रारी टाळण्यासाठी उपवास नाही केला तरी पण चालेल. या उपवासामध्ये साबुदाणा खिचडी, बटाटा, रताळे, फळे, दही, दूध यापैकी तुमच्या आवडीने तुम्ही खाऊ शकतात. भगर खायची नाही. पाणी भरपूर प्या. हा उपवास सायंकाळी सूर्य मावळल्यानंतर सोडा. रात्री पतीपत्नीने मिळून चंद्रदेवांना अवश्य दूध आणि तांदळाचे अर्घ्य द्या. यामुळे नात्यामध्ये गोडवा येतो व ते नातं अजूनच दृढ होतं. आवश्यक तेवढं जेवण ताटामध्ये एकदाच घ्या, पुन्हा पुन्हा घेऊ नका, कारण उपवास सोडण्याचा हाच नियम असतो. एकदा आपण ताटामध्ये जेवढं काही वाढून घेतो तेवढंच आपल्याला खायचं असतं. जेवण पूर्ण झाल्याशिवाय ताटावरून उठू नका आणि जेवण करताना अजिबात कुणाशीही बोलू नका. उपवास सोडण्यासाठी तेलकट, मसालेदार, साखरयुक्त पदार्थ खाण्याऐवजी पहिल्यांदा एक चमचाभर दही भात खा, कारण उपवास केल्यामुळे आपल्या पोटात प्रदीप्त झालेला अग्नी दही भात शांत करत असतो. नंतर मग ताटात घेतलेले बाकी पदार्थही आपण प्रमाणामध्ये खाऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला वटपौर्णिमेचा उपवास त्याच दिवशी संध्याकाळी एकदा की सूर्य मावळला, चंद्रदेवांची पूजा झाली की मग सोडता येईल. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या बाबतीत जे जे प्रश्न पडत असतात त्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं जाणून घेऊ किंवा याच व्हिडिओमध्ये जिथे तुम्ही कमेंट्स केलेल्या असतील तिथेच मी तुम्हाला रिप्लायच्या माध्यमातून ती उत्तरं देऊन टाकेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.